शहरातील एका खासगी इमारतीत सुरू असलेले प्रार्थनास्थळ बंद करण्यासाठी पोलीस फौजफाट्यासह गेलेल्या आठ हिंदुत्ववाद्यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याची माहिती समजल्यानंतर संतप्त हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारला. यावेळी हिंदुत्ववाद्यांवरील गुन्हे मागे घ्यावेत आणि पोलीस ठाणे आवारात प्रार्थना करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिले, परंतु गुन्हा दाखल झाल्याशिवाय येथून हलणार नाही असा पवित्रा घेत हिंदुत्ववाद्यांनी ठिय्या मारला. अखेर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केल्यानंतर हिंदुत्ववादी कार्यकर्ते माघारी परतले. कोल्हापूर रोडवरील सोन्या मारुती मंदिराच्या पिछाडीस औद्योगिक वसाहतीतील एका खासगी इमारतीत प्रार्थनास्थळ सुरू असून त्याचा भागातील नागरिकांना त्रास होत असल्याबद्दल नागरिकांनी हिंदुत्ववाद्यांकडे तक्रार दिली होती. त्याची शहानिशा करून माहिती घेण्यासाठी काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते पोलिसांना सोबत घेऊन रविवारी तेथे गेले. त्यावेळी त्या ठिकाणी धर्मांतरणाचा प्रकार निदर्शनास आला होता. यावेळी तेथील लोकांशी शाब्दिक वाद घातल्याप्रकरणी प्रार्थना स्थळाशी संबंधित गुन्हा दाखल करण्याची मागणी करत सोमवारी पोलीस ठाण्याच्या आवारात सामूहिक प्रार्थना केली होती. त्यानंतर पोलिसांनी बिशप संजय श्यामसुंदर आढाव यांच्या तक्रारीवरून शिवजी व्यास यांच्यासह आठ जणांवर गुन्हा दाखल केला. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर संतप्त हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मंगळवारी दुपारी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात येत पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांना त्याचा जाब विचारला. त्यावेळी साळवे यांनी दिलेल्या उत्तरावर समाधान न झाल्याने कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्याच्या आवारात वादग्रस्त प्रार्थना स्थळाशी संबंधितावर गुन्हे दाखल झाल्याशिवाय आम्ही हटणार नाही असा पवित्रा घेतला. गजानन महाजन गुरुजी यांनी संतप्त भावना व्यक्त करत दुपारी दोन वाजेपर्यंत गुन्हे दाखल न झाल्यास आक्रमक भूमिका घेण्याचा इशारा दिला. त्यानंतर बराच वेळ पोलिसांकडून काहीच उत्तर न आल्याने हिंदुत्ववाद्यांनी शिवतीर्थ परिसरात जाऊन ठिय्या मारून बसण्याची भूमिका घेतली. त्यावर उपाधीक्षक साळवे यांनी चर्चेची तयारी दर्शवत त्वरित गुन्हे दाखल करण्याचे मान्य केले आणि गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया केली. यावेळी महाजन गुरुजी यांनी केवळ गुन्हे दाखल करून चालणार नाही, तर बेकायदेशीर कृत्य करणाऱ्यांना कडक शासन करा आणि निरपराध कार्यकर्त्यांवर झालेले गुन्हे त्वरित पाठीमागे घेण्याची कारवाई करण्याची मागणी केली. दोन तास चाललेल्या प्रकारामुळे पोलीस ठाणे आवारात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस ठाण्याच्या आवारात बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.